तर आज आलो मी क्रिकेट खेळायला, ते पण पेप्सी कॉलनी, आणि खूप मजा येणार आहे कारण की आम्ही तिथे 6 जण जाऊ. एवढी मजा येणार आहे, तुम्हाला दाखवतो. चिखल पण खूप आहे, तर बघू शकता. तर चला तर मग. करण बघतोय. चला, आपला काय आपला क्रिकेट चालू. नयन, तुला आउट काढायचे आणि मला बॅटिंग द्यायची आहे. हो.
कुठलाय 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 अरे करण कुठलाय?
खूप मजा येते पण. मित्रांनो, तिथे एकदम ही ही भारी चालला एकदम. इकडे एक पडला मुलगा, गाडी मस्त स्लिपिंगसाठी आणलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि आमच्या इथे क्रिकेट बिल्डिंग बघ कसली बांधलेली आहे, एक नंबर नजर. गावापेक्षा आपला गाव बरा आहे. आपल्या काही दिवसांनी येतील. बघू शकता. तर मित्रांनो, थोड्या दिवसांनी आपल्या गावच्या पण व्हिडिओ येतील. आता आपल्याला एकाच महिना बाकी आहे आपल्या गणपती बाप्पासाठी. आपण गावाला भेटूया, मस्त की व्हिडिओ काढूया फुल. मग दाखवतो आमचं गाव पण दाखवतो आणि ते व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला गावाला जाणं. तो बघा, तो बघा, तिकडे बघा. काही दिवसांनी आपण गावाला जाऊ, बघूया टाइम भेटला तर. गणपतीला आणि गोंदाला तर जायचं आहे आपल्याला, पण बघूया मम्मी पाठवते काय, बघूया. पण फुल मजा करणार यावर्षी, फुल मजा. चला तर एकेकाची आपण क्लिप व्हिडिओ काढू छोट्या छोट्या, भेटूया. हो हो, ते गाडी अडकली का ती निघते का नाही काय माहिती नाही. काय नाही, आता मी आहे, पराग आउट झालाय, आता तुमचा दादा. चला, ग्लव्स घेतलेत. हा ठीक आहे, ठीक आहे.
आउट नाही, एक असाच
मित्रांनो, बॅट घेतले हातात ते, बघूया एक हाताने भेटतात का मारायला.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन सा।
काय नाही, आपल्याला जमत नाही ते एक हाताने. पराग सुरुवात.
आणि आता बॅट्समन आहे दक्षित कालप, कोकणकर दक्षित.
ही आमची पिच. प्रेक्षक. Dot ball, dot ball. <laughs> मला माहिती आहे ना, तू जाम पाठी टाकत. गॅप शॉट, 3 धावा पूर्ण. <laughs> तिथं आता त्यांची गाडी अटकलेली आहे, कारनामा करतात ते. परत एकदा जग्गू. आणि इथं आउट होऊ शकतो जग्गू. आणि विकेट, विकेट. दक्षित कालप यांची पारी समाप्त.
हो ना.
दे बेटा, धर.
काय नाही, मी आउट झालो, मी दमलो दमलो. मला हँडरम नाही खेळता नाही. ये ग्लव्स आणि मार लांब लांब. सिस्टम फाड देंगे. कोण आलाय? अरे वा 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 वा, छोटा चॅम्पियन बडा धमाका. काय पाय पडतेस? नको नको. आमचा खासम खास. नो बॉल आहे. शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, कडक. मित्रांनो, खूप मजा येते आम्हाला. पाऊस तर नाही आहे, त्याची पावसाची जी मजा आहे ना ती कशात नाही. सध्या तर आपण केतनला मिळूया, पहिले तर आपल्या सुमितला मिळूया. तरी पहिलेच डाय मारताना त्यांनी चुकामुक केलेली आहे, तर बघू शकता. काय बोलता काय तुम्ही?
काय नाही, काय बोलतास?
काय काय नाही, हसून हसून त्या जीव गेलाय. बघ ना, आता आपला कोण आहे, केतनला भेटूया. केतनने आता बुलेट मारले, ती बुलेट आता गाडीवर मारले की का न्हाव्यावरून मारले ती काय समजली नाही. काय बोलता तुम्ही? बुलेट कट मारले तुम्ही बोलता, कशाने मारलं?
बुलेट ह्याची वाजता रे.
वस्तारा मोठा.
तो बुलेट कट कापतो ना का, बुलेटचा सायलेन्सर कापला. काय नाही, आता आपल्याला जावं लागेल कारण की आता आपली बॅटिंग आहे. बघूया, काय नाही जास्त काय नाही, एक बॉल खेळायचा आणि आउट व्हायचा बस. पराग खेळते, पराग पहिल्याच बॉल आउट. काय नाही, परागने पहिल्याच बॉल सिक्स. आणि ती गाडी तुम्हाला दाखवतोय. तुला नयन ना आउट होईल? हा, कधी आउट होईल?
आता व्हिडिओ चालवला म्हणून जरा आमच्या बादशाला खेळू दे.
का बादशाह, का बादशाह मला मारत राहील तो. हा, तो पण बरोबर आहे, बादशाह घाबरलाय तो. नाही कसा व्हिडिओला दमलाय हो, त्याला कॅच बी डाया बिया मारायला जायच्या. शॉर्ट आहे रे. नयन, ही ताकद तुमच्याकडे कुठून येते?
आता इथे आलो आलो जनरेट करतोय.
कुठून जनरेट? काय नाही, करण करण जनरेट करतोय. हा जनरेट करून त्यांना काय बॉल नाही भेटत आणि एकाची तर चप्पलच नाही भेटत तिकडे.
करण त्याची देतोय.
बोला डाय खायची जरूरतच काय. पाय सारला, आता कुठं चालला तो मोबाईल? मोबाईल मोबाईल नाही, बॉल. चला आपण पण ह्याच्यात शोधूया. भेटला तर भेटला. एवढा मोठा गवत आहे.
असं वाटतं गावाला आलोय.
हा, हे पण बरोबर आहे रे. कुठं डाय मारलीस? इथं डाय मारलीस ना लबाड.
हा बा, इथं अडकला पाय माझा म्हणून पडलो.
बघ आता त्याची चपला पण शोधूया आपण. इथं का आपला भेटला नाही, गायब झाला बॉल. परत काय शोधतेस रे? अरे भावाची चप्पल हरवले. डाय मारता डाय मारता चप्पल काय.
आणि इथं माझी चप्पल भेटलेली आहे.
ही बघा चप्पल.
चप्पल भेटलेली सुद्धा तिथं होतं. यायला कशी भेटेल चप्पल?
तिथं आता
अरे ए करण, बॉल इथं आहे. या नव्या त्याच्या पुढं गांड्या लावड्या डाय इकडे मारतोय, बॉल तिकडे शोधतोय.
असं वाटतं काय गावाला हो. ना? अरे नाही, बॉल नाही जायत. पेप्सी बॉल लांब नाही जायत, लय लांब नाही जायत तो, इथंच अटकतो. बघूया कुणाला भेटते ह्याच्यामध्ये. मेनला भेटते का?
सिक्सच्या बाहेर बॉल पडला आणि सिक्स वेळ आतमध्ये शोधतोय. अरे यार, व्हिडिओ झाले असेल तर आता ये आपल्याला फिल्डिंगला बरोबर यार.
हा, फिल्डिंगला येत आहेच मी. एकाचीच बाकी आहे व्हिडिओ. ज्या माणसाचा
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन।